राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आता बीडमध्ये जे काही घटना घडलेली आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर राज्यभर या सगळ्या गोष्टीचं नाव उल्लेख चालू आहे. बीडमध्ये बीडचं नाव सुरू आहे, बीडबद्दल सगळ्या राज्यामध्ये देशामध्ये ही चर्चा चालू आहे आणि या सगळ्या चर्चेच्या मध्यस्थानी असतात ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमदार suresh dhas, काही स्वतः बीड जिल्ह्यातून येतात. ठीक आहे. आता यांच्यावरती पंकुताईंनी काय आरोप केलेत माहिती आहे का? सॉरी, सन्माननीय आदरणीय महिला आहेत त्या, म्हणून आपण आदरणीय बोलूया त्यांना. आदरणीय मंत्री महोदय pankajatai munde ह्यांनी सुरेश धसांवरती असा आरोप केला की सुरेश धसांमुळे बीडचं नाव बदनाम होतंय. सुरेश धसांमुळे बीडचं नाव बदनाम होतंय? pankaja mundeताई, आपण काय बोलत आहात? सुरेश धसांनी संतोष देशमुखांची हत्या केली. suresh dhas साहेबांनी दोन क कोटी रुपये त्या आवादा नावाच्या कंपनीला मागितले. suresh dhas साहेबांनी परळीमध्ये धुमाकूळ माजवलाय, लोकांच्या जमिनी हडपायचं चालू आहे, लोकांचा पैसा हडपायचा चालू आहे, म्हणून ह्या प suresh धसांमुळे बीडचं नाव बदनाम होत आहे. अहो, आपण suresh dhas साहेबांबद्दल जे स्प वक्तव्य केलं म्हणा किंवा स्पष्टीकरण दिलं की suresh dhas साहेबांनी ह्या मुद्द्याला संवेदनशील मुद्दा म्हणून बघितला असता आणि राजकीय राजकीय मुद्दा म्हणून जरा साईडला ठेवला असतं तर बरं झालं असतं. परंतु ज्या पद्धतीची पार परिस्थिती आता सध्या बीडमध्ये, हे तर बोलतो की suresh dhas साहेबांनी वन पॉईंट वन पर्सेंट देखील काय केलं नाही अजून. बरं, एकटा suresh dhas साहेबांनीच का करावं? बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे तुम्ही स्वतः आहात, तुम्ही तर मंत्री आहात, तुमचं बंधू आहेत स्वतः मंत्री महोदय dhananjay munde साहेब. तुम्ही आतापर्यंत कुठल्या त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाला जाऊन भेटलात? तुम्ही मला कुठल्या अधिकाराने तुम्ही बोलताय की बीडचं नाव ध suresh dhas बदनाम करतायत? तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये सोडा बीड जिल्हा तुमचं सडा सगळं सरपंच बिरपंच, तो सरपंच संतोष देशमुख होते ना, ते तुमच्या पक्षाचा बूथ प्रमुख होता. तुमच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे बी जे पीचं, त्यांची हत्या झालेली, म्हणून तर तुम्ही त्यांच्या कुटुंबाला भेटायला गेलात का? कुठल्या अधिकाराने तुम्ही बोलताय की तुम्हाला अजूनपर्यंत वेळ नाही भेटला? तुम्ही म्हणता मी फोनवरून त्यांच्या परिवाराशी संपर्क केला. तुम्ही लॉस एंजलिसमध्ये राहता, अमेरिकेमध्ये राहता, दुबईमध्ये राहता, तुमच्याकडे यायला वेळ नाही त्यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी, तुमची इच्छा नाही त्यांना भेटण्यासाठी. आणि तुम्ही काय suresh dhas साहेबांना बोलताय की बीडचं नाव बदनाम करता? त्या बिचाऱ्यामुळे लोकांना हिंमत तरी मिळाली पुढे येऊन बोलायची. अजूनही सांगतो, या केसमध्ये जो मेन आका जो आहे, हा आका ज्यावेळेला पदावरनं बाजूला होईल त्यावेळेला अजून बरीचशी लोकं बोलायची हिंमत करतील आणि हेच होऊ द्यायचं नाही म्हणून आकाचा कोणी राजीनामा घेईना. आता आकाचा राजीनामा का घेत नाहीत का नाही त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवूया, बोलू आपण त्याच्यावर त्या व्हिडिओमध्ये कधीतरी. पण या वक्तव्याचं काही मतलब सेन्स नाही आहे की सुरेश धसांमुळे बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतं आहे.
पंकजाताई मुंडे साहेब, आपण आपल्या बीड जिल्हा, खरंच आपल्या बीड जिल्ह्यावरती तुमचं प्रेम असेल, बीड परळीवरती प्रेम असेल आणि तुमच्या बी जे पीच्या कार्यकर्त्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती प्रेम असेल, एकदा तरी तुम्ही संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी जाल. पण आत्ता जाऊन फायदा पण नाही आहे ना, तुमच्या आता त्यांना गरज आहे. हे गोष्ट आधीच करायला पाहिजे होती तुम्ही. आणि लोकांनी सांगून तुम्ही जाण्यामध्ये आणि तुम्ही स्वतःहून जाण्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे तुम्ही सुरेश साहेबांवरती काय बोलला असाल, ते कुठल्या उद्देशाने बोलला ते सगळ्या जगाला कळलं. पण तुम्ही या गोष्टीमध्ये कोणाला तरी वाचवताय, कोणाची तरी बाजू घेताय जे चुकीची कामं करतायत. कारण ज्यांच्यावरती खंडणीचे आरोप झालेले आहेत त्यांना तुम्ही परळीच्या भगवानगडावरून, ज्या भगवानगडाला देवतेप्रमाणे सन्मान आहे त्या जागेचं, त्या जागेवरनं तुम्ही एका व्यक्तीबद्दल असं बोलला होता की ह्या व्यक्तीमुळं ह्या व्यक्तीचं पान देखील हलत नाही, आणि त्याच व्यक्तीवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि तो व्यक्ती आज जेलमध्ये. ह्याच्याबद्दल तुम्ही एक चकार शब्द बोलायला तयार नाही. परंतु जे व्यक्ती लोकांना धीर द्यायचा प्रयत्न करतायत त्या ठिकाणी सामान्य जनता अत्यंत दहशतीखाली जीवन जगते. कळतंय का तुम्हाला ही गोष्ट? तुमच्या जिल्ह्याची सगळी गोष्ट चालू आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना, ह्या सगळ्या जनतेला एखादा जर आमदार धीर द्यायचा प्रयत्न करत असेल आणि एखाद्या आमदारामुळे जर लोकांमध्ये जर हिंमत येत असेल जगण्याची, तर तुम्ही त्या आमदाराला काय करताय, सांगताय, म्हणताय की तुमच्यामुळे बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होते आणि तुमच्यामुळे बीड जिल्ह्याचे वावा होते. वाह, अजब आहे तुमचा न्याय, कारण तुम्ही मंत्री आहात. असो, तुमचं काय मत आहे? पंकजाताई मुंडे यांनी, मंत्री महोदय पंकजाताई मुंडे, मी नाव घेण्यासाठी मागं पुढं होत असेल तर सॉरी, पण आदरणीय मंत्री महोदय पंकजाताई मुंडे यांनी जे वक्तव्य केलं की बीड जिल्ह्याचं नाव सुरेश साहेबांमुळे बदनाम होते, ह्याच्यावरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.